नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलच्या एपिसोडमध्ये आज आपण पाहत आहोत. इथे आजी बोलत असते ईश्वरीबद्दल की अर्णवने तिचा इतका अपमान केला तरी ती किती समजदारपणे सगळ्यांसमोर वागत होती. अर्णवच्या एवढं बोलण्याचाही तिने राग मांडला नाही, उलटं त्याची समजूत काढण्यासाठी ती पुढे पुढे गेली. एखादी दुसरी जर असती तर सून म्हणून ती रुसून बसली असती, नवऱ्याला त्रास दिला असता. पण खरंच आपली ईश्वरी घर जोडणारी आहे. इथे ईश्वरीचं कौतुक अंजली पण करत असते आणि राकेश पण म्हणत असतो, खरंच ईश्वरी आहेच हुशार, खूप समजदार आहे असं बोलत असतात. आणि हे सगळं बोलणं अर्णवच्या कानावर पडत असतं. अर्णवला वाईट वाटतं की ज्या व्यक्तीला ते इतकं चांगलं समजते आहे, घर जोडून ठेवणारी म्हणताय, आणि ती जर भविष्यात त्यांना जेव्हा कळेल की आपल्या आईचं मृत्यूचं कारण तिची आई आहे, तेव्हा ह्या सगळ्यांना किती मोठा धक्का बसेल. हे सगळं ऐकून अर्णव तिथून दारातनंच बाहेर निघून जातो. त्याच्या ऑफिसच्या कॅबिनमध्ये तो येऊन बसतो. तिथे आल्यानंतर त्याला ते क्षण आठवत असतात. सगळेजण ईश्वरीचं कौतुक करताय, सगळ्यांना किती चांगली वाटते ईश्वरी, पण ज्यावेळेला सत्य कळेल ते सगळ्यांचं मन दुखेल. आपल्याला किती आकाश समजवत होता की तिला तू I love you म्हणून टाक, तुझ्या मनातली गोष्ट सांगून टाक. किती स्वप्न पाहिली होती आपल्या बाळाची, आपली, हे सगळं आठवून स्वतःला तो त्रास करून घेत असतो. त्याच वेळेला मामा त्याच्याजवळ येतात. त्याला इतकं विचारात बुडलेलं पाहून तेही विचारू लागतात की काय झाले, तू माझ्यापासून काही लपवतोय का, तुझ्या मनात नक्की काय चालू आहे? तर तो म्हणतो, कुठे काय, व्यवस्थित तर आहे मामा, काही नाही चालू. पण मामा म्हणू लागतात, सगळ्या जगाला तू फसवू शकतोस पण मला नाही. मला कळलंय तुझ्या मनात नक्कीच दुसरं काहीतरी चालू आहे आणि तू ते सांगत नाही आहेस. माझ्याशी तरी तू मनमोकळेपणाने बोलावं, तुझ्या मनातलं दुःख मला सांग, हलकं तरी होईल. कसलं टेन्शन आहे, राकेशचं आहे का? पण अर्णव मामालाही काही सांगत नाही. नाही म्हणत तोही त्यांना समजून सांगतो की माझ्या बाबतीत तुम्ही जास्त विचार करू नका, काही झालेलं नाही आहे. इथे ईश्वरी अंजलीच्या खोलीत जाते तर अंजलीच्या लहानपणीच्या आठवणीतल्या काही डब्यात वस्तू निघतात. त्यात ना एक व्हॉइस रेकॉर्डिंग असतं, पूर्वीच्या काळात असायचं ते आवाज रेकॉर्डिंग करायची कॅसेटमध्ये, तर ते असतं. त्याच्यामध्ये अर्णवची छानशी पोयम असते. ती पोयम अंजली ऐकत असते आणि हसत असते. ईश्वरीला मग ती समजवू लागते की तू ना अर्णवचा जास्त विचार करू नको, तो पहिल्यापासूनच असाच आहे. त्याला ना राग आला का त्याच्या बाबतीत कोणीही ते बोलण्याचा त्याच्याशी प्रयत्न करत नाही, कारण तो इतका चिडचिड करतो ना, कुणाशी तो शांतपणे बोलतच नसायचा. माझ्या आईने तर नवीनच ट्रिक काढलेली होती. तो रुसला रागवला की हे व्हॉइस रेकॉर्डिंग करायची आणि त्याच्या खोलीमध्ये नेऊन ठेवायची. तो ते व्हॉइस रेकॉर्डिंग ऐकलं की मी शांत व्हायचं. तूही ही ट्रिक यूज करते का? अर्णव आता तुझंही काय ऐकत नाही ना.
असं बोलून मग त्या दोघीजणी गप्पा मारत असतात. इकडे मात्र ईश्वरीच्या आईला वाईट वाटत असतं की माझ्यामुळे माझ्या मुलीचा संसार मोडतोय की काय. आपल्या अर्णव आपल्या ईश्वरीशीही बोलायला तयार नाही, माझ्याशी तर खूपच उद्धटपणे ते बोलले. ते सगळं हकीकत तिच्या नवऱ्याला ती सांगत बसलेली असते आणि माझ्या भूतकाळामुळे माझ्या मुलीचं भविष्यातला संसार मोडेल ही भीतीही तिला वाटत असते. ती रडत असते आणि तिच्या रडण्यावरती काही पर्याय काढावा म्हणून तिचा नवरा तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण सांगणार कसं. मग इथे ईश्वरीची आई सांगू लागते की मला खूप भीती वाटत आहे, आता मला अर्णवनी सांगितलं आहे की तुम्ही प्रूफ करा की तुम्ही दोषी नाही, तरच ते माझ्यावर विश्वास ठेवतील. आता मी प्रूफ करण्यासाठी, मी निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी कुणाची मदत घेऊ? किती वर्ष झाली ह्या गोष्टीला उलटून, कुणी मदत करणार नाही. त्यावेळेला मला स्वतःला सिद्ध करता आलेलं नाही मी गुन्हेगार नाही, तर आत्ता काय करणार? तर इथे बाबा डोळ्यांनी खुणवू लागतात की ती अ आईची ते आहे ना ते घेऊन ये, मला तुझ्याशी काहीतरी सांगायचं आहे. ईश्वरीची ट्रिक होती बाबांशी बोलण्याची ती. मग ती ड्रॉवरमधनं अ आई काढते आणि मग ते अ आईची जुळवाजुळव करून आता बाबा इथे ईश्वरीच्या आईला मेसेज सांगताय, काहीतरी मदत मिळेल ह्या सगळ्या गोष्टींनी, अशी तिला आता जाणीव होऊ लागते. मग ती ते अ आई घेऊन येते, त्यातले एक एक अक्षर जोडू लागते आणि जोडता जोडता मग त्यातनं काही पर्याय निघेल का असं इथे तिलाही प्रश्न पडलेला असतो. मग बाबांनी एक नाव दाखवलं, अशोक सातभाई नावाचं. तो मीडियातला माणूस होता ज्याने ही सगळी न्यूज कव्हर केलेली होती. त्याला हे सगळं सत्य माहिती आहे, हे सगळं त्या बाईने केलं, ती बाई कोण आहे ही माहितीही आपल्याला तोच व्यक्ती देऊ शकतो, अशोक सातभाई. आता यांना शोधायचं कुठं असं ईश्वरीच्या आईला प्रश्न पडतो. मग ईश्वरीचे बाबा पुढचे अक्षरं जुळवाजुळव करून तिला मार्ग सांगत असतात आणि अशोक सातभाई हे मित्र असतात ईश्वरीच्या बाबांचे. आता तेच इथे मदत करू शकतील असं ईश्वरीचे बाबा तिच्या आईपर्यंत मेसेज पोचवतात आणि मग ती सगळी जुळवाजुळव केल्या विचारात पडते, खरंच असं होऊ शकतं का? इकडे मात्र ईश्वरी आणि अर्णवच्या विरोधात कटकारस्थ करण्याची एकही संधी मामी सोडत नाही. मग ती इथे जावई बापूंना म्हणजे राजेशला सांगू लागते की मी जे प्रयत्न केले त्यांच्यामुळे इथे घरात अर्णव आणि ईश्वरीची भांडणं झाली आहे. तर भांडणं कशामुळे झाली हे इथे विचारत असतो राजेश, पण त्याला ती सांगत नाही. जादूगारांनी केलेली जादू कधी कोणाला सांगायची नसते. मी जादू केली ना, मग आता तुम्ही मला विचारू नका मी ती कशी केली. पण आता इथे राजेशचं म्हणणं असतं की जी भांडणं झाली आहे ना ती खोलीतल्या खोलीत होती, त्यात तेवढी मज्जा येत नाही, त्याला ना आपण तडका द्यायला हवा, आपण ही भांडणं चव्हाट्यावरती आणायला हवी, त्याच्यामुळे आणखी जास्त मज्जा येईल ह्या भांडणांची.
ही गोष्ट आता वल्लवीलाही पटते. खरंच यांची भांडणं रूमच्या बाहेर आली तर आणखी जास्त मज्जा येईल. लवकरात लवकर त्यांचा संसार मोडायला आपल्याला उपयोगातच पडेल. मग आता ते दोघंजणं प्लॅन करू लागतात. राजेशने इथे एक प्लॅन सांगितलेला आहे आणि त्या प्लॅननुसार आता वल्लवी काम करणार. राजेशचं म्हणणं असतं, हे दोघंजणं खूप उडत आहेत ना, आता यांना खाली पाडण्याची संधी मला मिळाली आहे. त्या संधीचं सोनं लवकरात लवकर करून ईश्वरी आपल्या ताब्यात घ्यायला हवी. राकेशची इच्छा आहे ईश्वरीला मिळवण्याची, ती पूर्ण करायची. इथे ईश्वरीने युक्ती काढली आहे अंजलीताईंनी सांगितल्याप्रमाणे. तिने तिच्या मनातली गोष्ट इथे टेप रेकॉर्डिंगमध्ये रेकॉर्ड केली आणि अर्णव रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावर टेप रेकॉर्डिंग पाहतो. हे तर माझ्या लहानपणीचं, आई मला याच्यात मेसेज टाकायची मी रुसलो की, हे त्याला पाहिल्या पाहिल्या लक्षात येतं. मग त्या टेप रेकॉर्डिंगकडे तो पाहू लागतो. त्यातली रेकॉर्डिंग तो ऑन करतो. त्याला असं वाटतं की माझा आवाज किंवा आईचा आवाज यामध्ये असेल, पण त्याच्यात आवाज येतो ईश्वरीचा. सर, माझं म्हणणं पूर्ण ऐकून घेता का? तिने पूर्ण तिच्या मनातली गोष्ट त्या टेप रेकॉर्डिंगमध्ये रेकॉर्ड केलेली असते. तिला ती अर्णवला ऐकवायची असते, पण अर्णव फारच रागवलेला आहे. त्याने पहिल्या क्षणातच त्याने ईश्वरीचा आवाज ऐकला. सर, माझं म्हणणं ऐकून घेता का, असं शब्द ऐकल्या ऐकल्या तो ते टेप रेकॉर्डर तो दणकन फेकून देतो. आणि इथे ईश्वरी त्याला सांगत असते, प्लीज ती पूर्ण ऐका ना, अशी टाकू नका, फेकू नका. पण अर्णव संतापलेला असतो. ते टेप रेकॉर्डिंग ते फेकून देतो आणि तिला सांगतो, मला तुझा आवाज किंवा तुझा चेहराही पाहायची इच्छा नाही, प्रयत्नही करू नको माझ्या आसपास राहण्याची. ईश्वरी इथे हातपाय पडत असते, गायावाया करत असते. अर्णव मात्र त्याचा कोट उचलतो आणि त्या रूममधनं बाहेर निघून जातो. ईश्वरी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, त्याच्या मागे मागे जाते, पण तो काही केल्या ऐकतच नाही आणि तो तिथून मग निघून जातो. इथे ईश्वरीच्या आईला अशोक सातभाई नावाची पत्रकाराची माहिती मिळाली आहे. तो पत्रकार सध्या कुठे आहे हे फक्त ईश्वरीच्या बाबांना माहिती. मग त्यांनी तिला खुणवलेलं असतं की माझी जी पेटी आहे ना कपाटावरती, तिच्यामध्ये त्याची माहिती आहे, तो कुठे राहतो, त्याचा पत्ता आहे. तर ते कुठे आहे, तर ते कपाटावरच्या सुटकेसमध्ये. मग ईश्वरीची आई ती सुटकेस काढण्याचा प्रयत्न करू लागते. अशोक सातभाई नावाच्या व्यक्तीकडनंच आपल्याला त्यावेळची सगळी माहिती मिळेल आणि तोच सगळं पुरावे आपल्याला देऊ शकेल त्या बाईबद्दल. ह्या गोष्टीने इतका आनंद ईश्वरीच्या आईला आणि बाबांना होतो. आता हे एकच पर्याय आहे ज्याने आपल्याला सिद्ध करता येईल की आपण निर्दोष आहे आणि अर्णवलाही पुरावाच हवा आहे ना, त्यातनंच पुरावा अर्णवला मिळणार. इथे क्लाउड किचनचे सगळे जे काही प्रॉब्लेम होते ते आकाशने सॉल्व केलेले असतात आणि आता ऑर्डर सुरू झालेले आहे, तर तुम्ही ऑर्डर पूर्ण करा, परत काही काम लागलं तर मला सांग असं म्हणत मग इथे आकाश निरोप घेतो नम्रताचा.
नम्रताला आनंद झालेला असतो. ते सांगण्यासाठी ती आईच्या खोलीच्या दिशेने येत असते. तिची आई कपाटावरच्या पेटीतनं ती माहिती जी पेपर आहे अशोक सातभाई नावाच्या व्यक्तीच्या ॲड्रेसचा तो काढण्यासाठी सुटकेसकडे हातच करत असते. तितक्यातच पाठीमागनं नम्रताची हाक ऐकायला येते, आई ऐकतेस का? आई पटकन हात खाली घेते. ती पेटी उघडण्या अगोदरच तिथे नम्रता येते. नम्रताला पाहिल्यावर विषय बंद करतात दोघंजणं. इथे आपली ईश्वरी प्रयत्न करत असते की अर्णवला समजवण्याचा, माझं म्हणणं पूर्ण ऐकून घे प्लीज, एवढी टेप रेकॉर्डिंग पूर्ण ऐका, म्हणून ती त्याच्याशी हेल्पसाठी मदत मागते. मग तो गाडी घेऊन निघालेला असतो, पण ईश्वरीचं म्हणणं असतं ते ऐकण्याचा तो आता प्रयत्न करतो. ईश्वरी सांगत असते की आजपर्यंत जे काही झालं त्याच्यात आपल्या दोघांचीही चूक नाही, मलाही काही आत्तापर्यंत माहिती नव्हतं, पण मी एक सांगते, आयुष्यभर मी तुमची साथ देणार, तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही, तुमच्यासोबत आयुष्यभर राहणार आहे मी, असं सगळं ती बोलत असते. तिचं म्हणणं त्याने ऐकलेलं असतं आणि इथे तो गाडीच्या बाहेर येतो. त्याचा राग, त्याचा संताप अजूनही कमी झालेला नाही ईश्वरीच्या बाबतीत. मग तो ते टेप रेकॉर्डर फेकून देतो. ईश्वरी त्यांना म्हणत असते फेकू नका, तुमच्या आईची लहानपणीची आठवण आहे ती. पण आता तो म्हणतो मला कुणाची काहीच पर्वा नाही, मला आता तू आणि तुझा आवाजही ऐकण्याची इच्छा नाही, तुझा चेहराही पाहण्याची इच्छा नाही, पुन्हा प्रयत्न करू नको माझ्या आसपासही फिरकण्याची. मग पुन्हा ते टेप रेकॉर्डर फेकून तो निघून जातो. ईश्वरी ते टेप रेकॉर्डर जमा करते आणि ती म्हणते माझं म्हणणं मी तुमच्यापर्यंत पोचवूनच राहील. ती रडत रडत घरात जाण्यासाठी निघालेली असते. वाटेतच तिला राजेश मिळतो आणि राकेश तिला म्हणू लागतो की कशी रे अवस्था झाली आहे, माझ्या विरोधात दोघंजण मिळून चांगले एकत्र लढत होते आणि आता काय झालं आहे बघ, कशी अवस्था करून ठेवली, कशाला त्या अर्णवच्या मागे मागे फिरते, मी आहे ना इथे तुझ्यासाठी, तुला कधीही गरज वाटली, काहीही मदत वाटली तर मी इथे कायम तुला माझ्या मिठीत घेण्यासाठी तयार आहे, हे बघ माझी मिठीत ये तू, असं म्हणत तिच्याजवळ जायचा प्रयत्न करतो. मग ईश्वरी त्याला धक्का देत त्याला चांगला धडा शिकवते की पुन्हा असा प्रयत्न करायचा नाही, तुला काय वाटलं एकटी पडले का मी, एकटी अजिबात नाही, मी माझ्यासोबत अर्णव सर कायम राहणार. इथे राकेशचा संताप होतो. हिची हिंमत दिवसेंदिवस वाढत चालली, हिला लवकरात लवकर धडा शिकवायला हवा. ईश्वरी खोलीत येते. तिला वाईट वाटतं की टेप रेकॉर्डर तुटलंय, मग ते जोडून ती रिपेअर करण्याचा प्रयत्न करू लागते. ती म्हणू लागते की अर्णव सर, असं आत्ता तरी तुम्ही माझ्यावर रुसलेले असलात तरी मी तुमच्यावर रागवलेले नाही आणि रागवणारही नाही. मी इथे कुठलंही नातं तोडायला आलेले नाही, फक्त नाते जोडायला आलेले आहे आणि तुमची साथ मी कधीच सोडणार नाही, कितीही संकट येऊ दे तुमच्यासोबतच राहील. पुढील भागात आपल्याला हे पाहायला मिळणार. अंजलीने एक पर्याय काढला आहे. ह्या दोघांमध्ये सतत भांडणं होत आहे, त्यांना एकांत हवा आहे, त्यांना कुठेतरी पाठवायला हवं, म्हणून तिने आता दोघांना एक ठिकाणी पाठवायचं ठरवलं आहे. तर ईश्वरीला ती जगाच्या नकाशावर कुठेही बोट ठेव सांगू लागते. ईश्वरी डोळे बंद करते आणि दुबई हे एक शहर, सिटी देश निवडते.
मग आता अंजली म्हणते तुम्हाला दोघांना मी दुबईलाच पाठवते आणि थोडा निवांत वेळ घालवा. ईश्वरीला इथे भीती वाटते. अंजली ताई आपल्यासाठी प्लॅनिंग करताय, प्लीज ऐका मी काय सांगते. तर तो म्हणतो प्लीज मला तुझा आवाज ऐकायची इच्छा नाही, माझ्या डोळ्यासमोर येऊ नको, वारंवार तुला सांगतोय तरी तू येतेच, माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, माझ्यासमोर माझ्याजवळ किंवा माझ्या आसपासही तू भटकू नको असं म्हणत तो तिला जोरात धक्का देऊन ढकलून देतो. पुन्हा या खोलीतही येऊ नको असे म्हणतो. तिला ढकलल्यानंतर तिच्या हाताला लागलेलं असतं. आता अर्णव आणि ईश्वरीमध्ये पुन्हा काही प्रयत्न होईल का एकत्र येण्याचे?